शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षात बहुतेक आता नवचैतन्यच आलं असेल दोन हजार पंचवीस पासून. पण दोन हजार पंचवीसच्या अगोदर बघतो तेव्हा जेव्हा पक्ष फूट झाली, दोन शिवसेना झाल्या, तेव्हापासून ठाकरेंची सत्ता गेली. एकनाथ शिंदे यांना शिवसेना पक्ष हे नाव, शिवसेना पक्षाचे धनुष्यबाण हे चिन्ह गेलं. मग महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरेंना मशाल चिन्हावर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नावावर आपली निवडणुकीची लढाई लढायला लागली होती. अशात विधानसभेत शिंदेंच्या तुलनेत देखील यश कमी मिळालं आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंचे माजी नगरसेवक शिंदेंकडे जात होते आणि त्यांच्या पक्षात सामील होत होते. मग या सगळ्यात आता पुन्हा विधानसभेसारखा महापालिकेला देखील फटका बसतो की काय असा प्रश्न समोर उभा ठाकलेला. पण अचानक मागच्या दोन महिन्यात सगळं काही बदलून गेलं. मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या सोबत आले. पक्षाच्या नाव आणि चिन्हावर ऑगस्टमध्ये सुनावणी होणार, जे काही आहे ते आता मार्गीच लावून टाका अशी भूमिका न्यायालयाने दाखवली. आणि मग जे शिंदेंच्या पक्षात भरती सुरू होती, ज्यात उद्धव ठाकरेंची साथ सोडून माजी नगरसेवक शिंदेंकडे जात होते, ते देखील थांबले, ते पक्षप्रवेश थांबले. काही नगरसेवक ठाकरेंकडे पुन्हा परतले आणि आता तर प्रवक्त्यांना शांत राहा, युती संदर्भात काही बोलू नका असे म्हणणारे राज ठाकरे शिवसेनेच्या व्यासपीठावर कधी मातोश्रीवर कधी शेकापच्या मंचावरून संजय राऊत यांच्यासोबत दिसतायत आणि थेट युतीचे संकेत देत आहेत. असो, हे सगळं सांगण्याचा उद्देश काय, तर शिवसेनेत आता नवचैतन्य आलंय आणि या चैतन्यात अजून एका गोड बातमीची भर पडणार आहे असा दावा जे ठाकरेंच्या बाजूने नाव आणि चिन्ह परत मिळवण्यास, शिवसेना नाव आणि पक्षचिन्ह मिळवण्यास न्यायालयीन लढाई करतायत ते ठाकरेंच्या शिवसेनेचे वकील असीम सरोदे यांनी हा दावा केलेला आहे. नक्की काय सरोदेंनी म्हटलंय, कोणत्या आधारावर त्यांनी शिंदेंची कारकीर्द येत्या महिन्याभरात संपणार असं म्हटलंय, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, राज्यात महानगरपालिकांच्या निवडणुकीचे बिगुल वाजले. अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील लवकरच जाहीर होतील. मात्र चौदा जुलैला एक महत्वाची घडामोड कोर्टात घडते. सर्वोच्च न्यायालयात शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाची सुनावणी पार पडते. आता या शिवसेना पक्षाच्या नावाची आणि चिन्हाची सुनावणी बऱ्याच वर्षांपासून सुरू असते. त्या चौदा जुलैच्या सुनावणीत पुढची तारीख मिळते आणि त्यात सुप्रीम कोर्टाकडून शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत खूप मोठं विधान केलं जातं.
कोर्ट चौदा जुलैला दोन्ही शिवसेनेला म्हणतं, आता हे अर्ज दाखल करणं वगैरे आपण दोघांनी बंद करा. आपण जे हे प्रकरण आहे दोन वर्षापासून प्रलंबित आहे त्याचा निकाल किंवा त्याची मुख्य सुनावणी ऑगस्टमध्ये घेऊ आणि आम्हाला पण या प्रकरणाचा आता सोक्षमोक्ष लावायचा आहे. आता या वक्तव्यानंतर, कोर्टाच्या या वक्तव्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेत एक आनंद पसरतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी अगोदर पक्ष आणि चिन्ह परत मिळणार अशी आशा पल्लवित होते. सोबतच या चौदा जुलै मधल्या सुनावणीनंतर अजून एक घडामोड घडते, दुसऱ्या राज्यात ही घडामोड घडते ज्याचा संदर्भ घेऊन ठाकरेंच्या बाजूने निकाल लागेल अशा बातम्या सुरू होतात. ते प्रकरण काय आहे, ती घडामोड काय आहे दुसऱ्या राज्यात घडलेली, ती मी तुम्हाला सांगतो. म्हणजे बघा, आतापर्यंत मी तुम्हाला चौदा जुलैला कोर्टात काय घडलेलं ते सांगितलं. त्यानंतर आता दुसऱ्या राज्यात अशाच पक्षफुटीच्या निर्णयावर काय सुनावणी झाली आहे ज्याचा फायदा महाराष्ट्राच्या या निर्णयावर होऊ शकतो का हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यानंतर आज ठाकरेंच्या वकिलाने काय दावा केलाय ते देखील सांगणार आहे. तर तेलंगणामध्ये दहा आमदारांचं पक्षांतर झालेलं, त्याची सुनावणी देखील पार पडत होती आणि पक्षांतर बंदी कायद्याबद्दल सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निकाल येतो. त्यांनी कठोर शब्दात म्हटलं, जे पक्षांतर होत आहेत ते राष्ट्रीय चिंतेचा विषय आहे आणि याला वेळीच थांबवलं नाही तर लोकशाहीला याचा धोका निर्माण होईल असं निरीक्षण कोर्टाकडून नोंदवण्यात आलं. सोबतच विधानसभेच्या अध्यक्षांना पण याचा निर्णय लावण्यासाठी एक वेळेची मर्यादा दिली पाहिजे असं देखील कोर्टाकडून म्हणण्यात आलेलं. या प्रकरणात एक्झॅक्ट काय झालेलं तर भारत राष्ट्र समिती बीआरएसच्या दहा आमदारांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला होता आणि बीआरएसने विधानसभा अध्यक्षांकडे आमदार अपात्रतेची मागणी केली. मात्र त्यावर सुनावणी होत नसल्याने बीआरएसने कोर्टात धाव घेतली आणि याच पार्श्वभूमीवर सरन्यायाधीश भूषण गवई आणि न्यायमूर्ती के विनोद चव्हाण यांच्या खंडपीठाने तेलंगणा विधानसभेच्या अध्यक्षांना पक्षांतर विरोधी कायद्याच्या दहा दहाव्या अनुसूची अंतर्गत तीन महिन्यात निर्णय घेण्याचे आदेश दिले. आता जो मी तुम्हाला विषय सांगितला तो तेलंगणाच्या बाबतीतला होता आणि आपल्याला माहिती आहे संपूर्ण आमदारकीची टर्म महाराष्ट्रामध्ये संपलेली तरी देखील अपात्रतेचा निर्णय या महाराष्ट्रात काय लागत नव्हता. आता तेलंगणातील दहा आमदारांच्या पक्षांतर प्रकरणात खंडपीठाने परखड मत व्यक्त केल्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णयाला लावलेला वेळ आणि महाराष्ट्रात जे घडलं त्याला देखील एक प्रकारे चपराक मारल्याचं म्हटलं गेलं. आता संपूर्ण प्रकरणाला घेऊन महाराष्ट्रात संजय राऊत यांनी तर सरन्यायाधीश भूषण गवई यांना पत्रच लिहिलं, अभिनंदनपर पत्र त्यांनी लिहिलं. त्यांनी त्यांच्या तेलंगणाच्या निर्णयाबद्दल एकंदरीत त्या पत्रामध्ये त्यांचा एक अग्रलेख जो होता तो छापला, तो छापलेला अग्रलेख त्यांना एक प्रत पाठवली आणि त्यांना एक ते पत्र जे आहे ते अभिनंदनाचं लिहिलं.
आता जसं आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतून उठाव केल्यानंतर अनेक आमदारांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली, एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला. शिवसेनेत दोन गट निर्माण झाले, शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट. मात्र ज्या आमदारांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली त्यांना अपात्र करण्यात आलं नाही. तसेच जे उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते ते आमदार आमदार देखील पात्र ठरवण्यात आले नाही, अपात्र ठरवण्यात आले नाही. म्हणजे कुणीच अपात्र झालं नाही यामध्ये. एवढंच नाही तर आमदारांच्या संख्याबळावर पक्षाचं चिन्ह आणि नाव हे एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं. आता अशाच एका तेलंगणामधील प्रकरणात सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आपलं परखड मत व्यक्त केलंय. त्यानंतर संजय राऊत यांनी सरन्यायाधीश यांचं अभिनंदन केलंय. आता म्हटलं जात आहे यावरूनच यावरूनच आधारून असीम सरोदे यांनी, जे ठाकरेंच्या शिवसेनेचे वकील आहेत, त्यांनी एक ट्विट लिहिलंय आणि अत्यंत महत्वाचं एक जे ट्विट आहे ते त्यांनी मांडत म्हटलंय, सर्वोच्च न्यायालयाचे कायद्याचे हात जे आहेत ते महाराष्ट्रातील एकनाथ शिंदे यांचे पक्ष म्हणून सुरू असलेली कारकीर्द येत्या महिन्याभरात संपवणार आहे. कुणीही कसेही मन मानेल त्या पद्धतीने पक्ष फोडतील, पक्ष पळवतील, ही असंविधानिकता आणि पक्षचोरी चालणार नाहीये आणि असे प्रस्थापित होणे कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्वाचं वाटतं. असंविधानिक प्रक्रियेतून सरकार प्रस्थापित करण्यात राज्यपाल पदावरील व्यक्तीने सक्रिय सहभाग घेणे, केंद्रीय निवडणूक आयोगाने कायदाबाह्य वागणे आणि विधानसभा अध्यक्षांनी कधीच तटस्थ न वागता बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करणे याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार आहे ते सुद्धा आता मला बघायचं आहे, असं सरोदे यांनी ट्विट केलंय. आता वकिलांच्या या दाव्याने की शिंदेंची कारकीर्द लवकरच संपणार आहे आणि त्या ट्विटमुळे शिंदेंच्या शिवसेनेत चांगलीच खळबळ माजली आहे. पण एक मात्र यात महत्वाची गोष्ट आहे, काही कायदेतज्ञ आणि राजकीय विश्लेषक म्हणतायत ऑगस्टमध्ये सुनावणी झाली तरी कुठेतरी निकाल राखून ठेवला जाऊ शकतो. सप्टेंबर, ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये याचा निकाल येण्याची शक्यता देखील त्यांनी वर्तवली आहे. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अगोदर निकाल हवाय असं ठाकरेंची कोर्टात मागणी असली तरी देखील चर्चा अशीच आहे की महापालिकेच्या निवडणुकीनंतर हा निकाल लागेल, कारण यात भाजपला देखील अंदाज घ्यायचा आहे की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची महाराष्ट्रात आणि मुंबईत किती ताकद आहे. शिंदेंची ताकद अजमावून त्यांना पक्षात महायुतीत सामील ठेवायचं की नाही, त्यांचे जे नाराजी नाट्य असतं ते खपवून घ्यायचं की नाही, हे देखील भाजप ठरवू शकतं. त्यामुळे महिन्याभरात सुनावणी झाली तरी सरोदे यांनी जो दावा केलाय की निकाल लागेल असं कितपत खरं होईल हा प्रश्नच आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.